लक्ष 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 लक्ष.
सिन्नर शहरातील पाणीपुरवठा व मूलभूत सुविधांची कामे तात्काळ मार्गी लावावीत, कृषी मंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे. सिन्नर शहरात सुरळीत पाणीपुरवठा व नागरिकांच्या मूलभूत सेवा सुविधांची कामे तात्काळ मार्गी लावावीत, अशा सूचना राज्याचे कृषीमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी दिल्या. आज सिन्नर येथील नगर परिषद कार्यालयाच्या छत्रपती शिवाजी महाराज सभागृहात आयोजित आढावा बैठकीत ते बोलत होते. यावेळी सिन्नरच्या उपविभागीय अधिकारी हेमांगी पाटील, महावितरणचे कार्यकारी अभियंता निलेश चालेकवार, नायब तहसीलदार सागर मुदडा, सिन्नर नगर परिषदचे मुख्याधिकारी रितेश बैरागी, उपमुख्याधिकारी दीपक बंगाळ यांच्यासह संबंधित विभागाचे अधिकारी उपस्थित होते. कृषीमंत्री श्री कोकाटे यावेळी म्हणाले की, ज्या ठिकाणी जलकुंभ जीर्ण झाले आहेत त्याचे त्वरित निर्लेखन करण्यात यावं व त्या ठिकाणी शहराची वाढती लोकसंख्या लक्षात घेता जास्त पाणी क्षमतेच्या नवीन पाणी साठवण टाक्या बसवण्यात याव्यात. ज्या ठिकाणी पाणी गळती होत आहे तेथे ताबडतोब दुरुस्ती करावी. नवीन पाईपलाईन व पाणी साठवण टाक्यांसाठी नगर परिषदनं सुधारित अंदाजपत्रक शासनाला सादर करावं. पाणी पुरवठा सुरळीत होण्यासाठी महावितरणने विद्युत पुरवठा खंडित होणार नाही याची दक्षता घ्यावी. यासाठी आवश्यकतेनुसार अधिक क्षमतेचे वीज रोहित्र बसवण्यात यावे. नगर परिषदनं पाणी कर्मचाऱ्यांचे वेतन प्रत्येक महिन्याला वेळेत अदा करावे. पाणी पुरवठा संबंधीची देयके तृतीय पक्ष लेखा परीक्षण झाल्याशिवाय अदा करू नयेत, असे निर्देश कृषीमंत्री ॲडव्होकेट कोकाटे यांनी दिले. नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टीने शहर स्वच्छतेसाठी अधिक प्राधान्य द्यावं. नागरिकांना नवीन दरानुसार घरपट्टी भरण्याच्या दृष्टीने जनजागृती करावी. थकीत घरपट्टी तडजोडीसाठी लोक न्यायालयात अर्ज दाखल करण्यात यावा. 25 जानेवारीला याबाबत पुन्हा आढावा बैठक घेण्यात यावी, अशा सूचनाही कृषीमंत्री श्री कोकाटे यांनी दिल्या. Nashik Laksh news bureau report, Nashik.